गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं आम्ही सन एकोणीसशे नव्याण्णवपासून गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार आणि गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार असे दोन पुरस्कार ट्रस्टच्या वतीनं देत आलेलो आहोत. आणि गेल्या वर्षी निवडणुका असल्यामुळं आम्हाला ते पुरस्कार देता आले नव्हते, त्यामुळे यंदाच्या वर्षी दोन वर्षाचे पुरस्कार आम्ही देत आहोत. सहकार, राजकारण, सामाजिक, कृषी, शैक्षणिक, साहित्य, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी राज्यामध्ये, देशामध्ये केलेली आहे, अशांना त्यांच्या या कार्यातला उत्तुंग कार्य लक्षात घेता त्यांचा जीवन गौरव आम्ही पुरस्कारानं करीत आलेलो आहोत. आणि दोन सन दोन हजार तेवीस चोवीसचा पुरस्कार हा महाराष्ट्राचे माजी मंत्री, शिक्षण, सहकार, राजकीय, कृषी, सामाजिक क्षेत्रातील एक अग्रगण्य नेतृत्व, अहमदनगर आणि संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय बाळासाहेब थोरात साहेबांना हा पुरस्कार घोषित करायला आम्हाला आनंद होतो आहे. आणि मुख्यतः मला सांगायला एक योगायोग असा आहे की सन दोन हजार नव्याण्णवला ज्यावेळेला आम्ही हे पुरस्कार सुरू केले, त्यावेळी प्रथम पुरस्कार त्यांचे पिताश्री आणि सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि त्यावेळीपासून झालेली सुरुवात आज चोवीस वर्षानंतर त्यांच्याच सुपुत्रांना हा पुरस्कार आम्ही देत आहोत. आणि त्याचबरोबर हा सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कार दो दोन हजार चोवीस पंचवीसचा तो आम्ही संत साहित्यिक क्षेत्रातले असतील, एक विशेषतः एक तत्त्वज्ञान शिवाजी विद्यापीठाचे तत्त्वज्ञान विभागाचे प्रमुख असतील, एक विचारवंत आणि तुकाराम महाराजांचे थेट तेरावे वंशज असलेले माननीय प्राध्यापक सदानंद मोरे यांना तो पुरस्कार देतो आहे. या दोन्ही पुरस्काराचं स्वरूप हे शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रुपये पंचवीस हजार असा आहे. त्याचबरोबर गुलाबराव साहेबांचे ज्या व्यक्तींचे संबंध आले, त्यांच्यानंतर आमच्या कुटुंबाचे असतील आणि एक जे ऋणानुबंध निर्माण त्या व्यक्तींचे झाले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये विशेष असं काम केलं, अशापैकी एकाची आम्ही गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार म्हणून निवड करीत असतो. यावेळी तेही दोन पुरस्कार आम्ही देत आहोत. त्यामध्ये बालशिक्षण असेल, बालसंस्कार असतील, सामाजिक कार्य असतील, एकूणच शिक्षणामध्ये आणि समाज क्षेत्रामध्ये ज्यांनी एक उल्लेखनीय काम सांगली शहरामध्ये केलं ते थोर स्वातंत्र्य सेनानी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिवंगत डॉक्टर जे ए देशपांडे यांच्या कन्या डॉक्टर लताताई देशपांडे यांना तो पुरस्कार जाहीर करतोय. त्याचबरोबर दुसरा ऋणानुबंध पुरस्कार हे राजकीय, सामाजिक आणि त्याचबरोबर साप्ताहिक वृत्तपत्रमध्ये ज्यांनी सुरू करण्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी पुढाकार घेतला, सांगली युवक समाचारचे संस्थापक संपादक श्रीयुत आप्पासाहेब पाटील यांना तो दुसरा ऋणानुबंध पुरस्कार आम्ही जाहीर करतोय. त्या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रुपये पंधरा हजार असं असणार आहे. आणि एकूणच आतापर्यंत जे पुरस्कार दिले त्यामध्ये प्रामुख्याने स्वर्गीय भाऊसाहेब थोरात आहेत, स्वर्गीय विलासराव देशमुख, दिनकरराव पाटील चित्रपटसृष्टीचे डॉक्टर डी वाय पाटील असतील, डॉक्टर पतंगराव कदम आहेत, त्या प्रशम ठाकूर कृषी क्षेत्रातले प्रमुख जे एक अत्यंत असे जे कार्यकुशल होते ते प्रशम ठाकूर जे शेती अधिकारी होते ते असतील, त्याचबरोबर सारे पाटील असतील, कल्लाप्पाण्णा आवाडे असतील, यांना सहकार क्षेत्रातले मोहनराव कदम असतील, यांच्यापासून लेखक शिवाजीराव सावंत, त्याचबरोबर सहकार क्षेत्रातले वसंतराव मोहिते, एस आर पाटील, शंकरराव काळे अहमदनगर जिल्ह्यातले, यांच्यापासून ते ऋणानुबंध पुरस्कारांपर्यंत अगदी माजी आमदार शरद पाटील असतील, रामभाऊ घोडके असतील, एस बी तावदाऱ्यांपासून वेगवेगळ्या व्यक्तींना, जयराम देसाई पुण्याचे पत्रकार असतील सहकार क्षेत्रातले, अशा विविधना हा ऋणानुबंध पुरस्कार दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी दहा वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिर येथे संपन्न होणार आहे. आणि हा कार्यक्रम खरं म्हणजे ज्यांना सांगलीकरांना आपला सर्वांनाच त्यांचा अभिमान वाटतो असे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक तारा तारा भवाळकर यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. आणि त्याचबरोबर माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मी सर्व तमाम सांगलीकरांना आव्हान आणि विनंती करेन की आपण कार्यक्रमाला आवर्जून या आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या.